जो काही 2 तारखेला गुन्हा दाखल झाला होता, पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये पोलिसांनी अनेक लोकांना आत्तापर्यंत अटक करून जामीनवरही सोडलेला आहे. त्यामध्ये बाळराजे व इतर त्याचे सहकारी यांना सुद्धा यापूर्वी अटक करून जामीन झालेला आहे. त्यांच्या विरोधात पुन्हा पोलिसांकडे सुद्धा त्यांनी कारवाई केलेली आहे, त्यामध्ये सुद्धा ते हजर झालेले आहेत. पुन्हा काही साक्षीदारांचे काही जबाब नोंदवले, त्यामध्ये त्यावरून पोलिसांनी त्यात आणखी गंभीर चार्जेस वाढवलेले आहेत 333 सारखे. त्यामुळे त्यांना पुन्हा आज अटक करण्यात आली होती आणि अटक करण्यात येऊन त्यांना आज कोर्टासमोर हजर केलं आणि कोर्टाने त्यांना उद्यापर्यंतचा PCR दिलेला आहे.
नाही, न्यायालयाने जे काही चार्जेस वाढवले ते कसल्या गंभीर स्वरूपाचे आहेत का साधे आहेत, काय सांगा?
नाही नाही, गंभीर स्वरूपाचे म्हणजे काय म्हणू आपण त्याला की अजामीनपात्र चार्जेस लावलेले आहेत, त्यामुळं त्यांना अटक करून PCRची मागणी केली होती.
किती दिवसाचा PCR दिला आहे?
नाही, त्यांना उद्यापर्यंत फक्त एक दिवसाचा PCR दिलेला आहे.
धन्यवाद.